दादा, पोरग बघून गेलं मला, त्याला मी आवडली, तुम्हाला पण ते आवडले, सगळं फायनल बी झालं, मग परत कशाला यायला म्हणतात बघायला?
हम्म? त्यांनी पाहिलं गेलं नसेल त्याच्यामुळे येत असतं ना परत.
हा, ते जरा असं लाजाळूच वाटत होते बरं का.
हा, असं का?
हा.
पण अं, पहिल्यांदा चांगलं पाहिलं नाही का त्यांनी?
काय माहिती आता, परत यायचं म्हणले, तुम्हीच म्हटले ना.
बरं येऊ दे, जाऊ दे आता, पाहायला काय हरकत नाही, त्याला काय फरक होतो पाहिल्यानं तरी.
हा, तसं माझी तर इच्छा होती मी घर जावईच करावा, कारण की तुमचे हाल नको व्हायला मी गेल्यानंतर ना.
हा, तर घर जावई पण राहायला पाहिजे ना.
मग आता आले येतातच ना ते, तर मी आज विचारूनच टाकते घर जावई होतात का.
आपण हा विचारायला हरकत नाही, पण ते राहायला पाहिजे, ठीक राहायला पाहिजे, चांगला राहायला पाहिजे.
हा ते आहे, पण विचारायला काय जातं ना, एकदा विचारून बघू.
हा, बरं बघून विचारून बघू त्यांना काय म्हणतात काय नाही. तसं जर वेश-
ऐकलं तर ऐकलं, कसं आई नाही मला, तुम्ही एकटेच आहेत.
हा ठीक आहे, माझं मी देखील कसं बी आता कसं आहे आपल्याला ते तुझं पण व्हायलाच पाहिजे ना. अ, तू तरी कुठपर्यंत माझ्या इथं ठेवणार मी सांग?
हा होईल आता,
आज नाही उद्या तुझं लग्न करावंच लागतंय मला.
करावं लागतंय, पण मग नंतर तुमचे हाल म्हणून.
हा, काय नाही, माझ्या हाल बघून घेऊ आपण, जरा काय फरक नाही होतो.
तर आलो.
आलं भाऊ एकदाच.
अय पण मी काय म्हणतो भांट्या, मग तू तेवढं बोलशील ना, सांगशील ना?
हा, काय आता मी तरी काय सांगू भाऊ त्यांना?
हा, सांगायचं की मला म्हणजे पोरगाला पोरगीने सांगा लग्न नाही करायचं, एवढं सांगायचं फक्त.
हा
तुला माहिती आहे, आधीच बघून गेलोय.
हा बघून गेला बरोबर आहे, तू आहे त्या पोरी सगळं प्रेम आहे.
मग
पण आता मी कोणत्या तोंडाने सांगू भाऊ त्यांना? त्यामुळे ते तिथं बसलेच आहेत ते.
हा ना, पण आता
चल पाहू आपण.
काय पण ब- बोल पण तेवढं.
हा बोलू चल.
मी तर बोलू शकत नाही ना, तुला माहिती आहे ना मा बाप कसा आहे.
हा खरं आहे तो आहे पण चल चल बोलू.
चल
बरं बघू ना, येऊ तर द्या.
चल.
ते पाहुणे आलीच वाटतं, येऊन राहिले ते. इथून ब- इथून.
बरं आहे का? राम.
हो, राम राम. तिथून.
राम राम मामा. बस
हा, राम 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 राम, बसा.
अरे बस.
या इकडंच.
हा,
ते बोल ना.
हा बोलतो ना आता. काय चाललं पाहुणे मग अजून?
काय नाही, बसलोय आपलं, म्हणलं तुम्ही येणार होते ते कळलं तेव्हा बसलो मग.
हा हा मामा येईन मला आहे ना फोन करायला लावला होता.
हा, आज का?
हा त्यांना पण पाहुण्याला सांग म्हणे मामाला त्यांना आम्ही येऊ राहिलो दोघ जण म्हणून.
हा, बरं झालं ना आले तुम्ही ते.
अरे ते महत्वाचं बोल ना, जे बोलायचं ते.
हा
महत्वाचं.
हा तो काय म्हणतोय, तारीख लवकर धरून टाका.
अच्छा ते होय. हा चालेल ना, पण मला पण एक बोलायचं होतं.
हा
अं, घर जावई होता ना का तुम्ही?
अं, घर जावं घरी विचारावं लागेल ना, घरच्या शब्द पुढं.
कसं माझे दादा एकटेच आहेत ना, लग्नानंतर त्यांचे नको हाल व्हायला म्हणून विचारलं सहज, असं काही नाही.
हा हा.
हा,
नाही घरी विचारून सांगतो.
नाही तस काय नाही राहीन तू.
नाही विचारू द्या घरी, घरचे हा म्हटले तर तसं मग.
तुला बोल ना, तुला जे सांगितलं ते.
हा सांगितलं ना त्याला, आता ते म्हणले ना लवकरच ठरवून घेऊ, तारीख लवकर काढून द्या त्याला.
हो हो हो, काढू लवकर काढू.
एवढ्या चार आठ दिवसात घाईवर आलेला आहे तो.
बरं बरं चालतंय. हा का, बरं बरं ठीक आहे, चालतंय मग.
हा हा
हा बरं ये- येऊ का आम्ही?
मामा,
हा हा हा.
मामा यावा का?
हम्म. हा
अहो चहा पाणी घ्या ना, काही चहा आणते.
नाही नको, चहा पाणी नको, जातो जरा घर. चल.
हा यावा का मामा?
हा हा.
हा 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 हा
लवकर एवढे चार आठ दिवसात. हा
बरं बरं.
धरून.
हो.
हा चल.
दादा, नवरदेवाला लयच घाई दिसते लग्नाची, म्हणून हे सांगण्यासाठी ते आलते लवकर तारीख धरा म्हणून.
असं का? ते घर चांगलं नाही राहायचं असं अंदाजे मला वाटतं.
हा तर घरच्यांचा असेल काही, विचारू द्या, जाऊ द्या. विचारलं हा म्हणलं तर आहे, नाही तर काही नाही मग काय.
ठीक आहे ठीक आहे, वाटलं तर काय हरकत नाही आपलं, मला बरोबर वाटतं तर जाऊ दे, लग्न तर होऊन जाईन तुझ्या एका परत कसं तरी नाही का.
हा चालते.
दोन आता चार होऊन जाते, चल जाऊ दे, मला ते पसंत आहे, चल जाऊ दे, करायचं असलं तर घ्या, करूनच घ्या. मला आता माझं पण म्हणणं आहे ते.
नाही बरं आहे नवरदेव पण चला.
हा, जाऊ दे, आहे ना शेती आहे त्याला म्हणतात दहा बारा एकर, मग बरं आहे, बांगला बिंगला आहे, चांगलं आहे घरी, तर मग मला तर चांगलंच वाटतं भाऊ. मग काय म्हणायचं अजून?
काय नाही, मी तर हाच म्हटले ना, तुम्ही म्हणले हा, मग मी कशाला नाही म्हणू.
हा नाही बरं वाटतंय मला बी, होऊन जाईन एका परत, शेती आहे म्हणल्यावर काय नाही, गाडी बंगला बरं आहे एका परत नाही का, फार भारी वाटतं मला बी.
हा. दादा, आपली पण गरीब परिस्थिती आहे.
हा हा आहे ना आहे ना,
हा अजून आपण सरपंच घरात राहतोय, बरं होईल ना माझं, चांगलं होऊन जाईल ना.
राहतो ना, ठीक आहे ना. हो चांगलं होईल चांगलं होईल, मला तर भारी भारी वाटतं एकदमच. क- हो हा हा आवर तू तरी इकडूनच परत.
चालतंय मग मी जाते, मी घरात आवरते. हा.
असं डोकं फिरलंय ना माझं तुझ्यावर.
का रे?
का रे म्हणजे तुला काय साठी नेलं तिकडं?
नेल तर बरोबर आहे, ठीक आहे तो बोल, पण मी कस काय म्हणू सांग ना तू असं. हो
कस काय म्हणून सरळ सरळ बोलायचं होतं ना की मुलाचं दुसरीकडे लपड आहे, ते काय तुमच्या मुलगी संग लग्न करणार, एवढंच बोलायचं होतं. हा
नाही नाही आपल्याला ते मला बोलूशीच नाही वाटलं तिथं काही म्हणतो.
मग बोलीच नव्हतं वाटलं, गप्प बसायचं ना मग. हा
तूच घडी घडी विचारायचं, सांग त्यांना, सांग त्यांना.
विचारायचं मग वि- मग तुला डायरेक्ट सांग म्हणलं होतं ना, डायरेक्ट सांग म्हणलं होतं ना. हा हा ते काय नाही, लगेच लगेच तारीख बा म्हटलं लवकर काढ, मग त्याला वाटू दे मुलाला लय घाई आहे म्हणून. तुला माहिती आहे ना माझं ते अर्चना संग आहे.
हाय माहिती, पण मला नाही सांगता येत राव अक्षय.
आणि मग नाही सांगतेत मग इकडे मला आधीच सांगायचं, मग मी काय बोलणार नाही, तू मला नेऊ नको.
हो बायको गेली भाऊ कुलूप लावून कामाला गेली काय ना भाऊ.
अरे त्याच्यामुळे मला घरी जाऊ म्हणलं, तुझ्याकडे आपण बसव थोडा आराम झोपव म्हणलं, एवढं टेन्शन आलंय मला. अरे झोप झोपायचं काय, ते आरची वाट बघत असेल माझी.
हा राव ते आले असन राव.
मी एक काम करतो, मी बोलवलोय तिला आंब्याच्या झाडाखाली, मी जाऊन भेटून येतो तिला, त्याशिवाय माझं डोकं शांत व्हायचं नाही.
हा एक काम कर ना मग आपण दोघं जण जाऊ ना.
आणि तिथं कर मग काहीतरी परत.
नाही नाही तिथं काही नाही करणार.
तुला माहिती ना माझं किती जीव आहे तिच्यावर.
हाय ना हाय ना हाय पहिल्यापासून राव आपण तसेच जोडीदार आहेत ना जीवाचे जीवलं गाऊ.
आणि हे जर कळालं माझ्या बापा, तुला माहित कसं आहे, आपण तिकडे गेलतो नाही असं सांग, परत बोलले की लग्न पोरग चालतं, लग्न तारीख काढा म्हणून लवकर.
हा तस काय नाही, मी त्यांना सांगन परत फोन करून.
हा तू नको सांगू, एवढं सांगितलं ना तेवढं बाद झालं माझ्यासाठी.
त्यांना सांगन फक्त याच्या बापापर्यंत काही कळू नका देऊ बाबा पाहुण्याच्या.
मग ते म्हणते मग तुम्ही आलतेच कशाला, काहीतरी असं वेगळं असेल. मग त्याला असं काय नको सांगू आता, तू नको का- काही हे करू, जसं चाललंय तसं चालू दे आता, मी बघा काय करायचं ते.
हा बर बर चालन, तू म्हणतो तसं
हा, एवढा राग आलता ना मग असं वाटत होतं ना तुझ्या संग दोस्ती ठेवा नाही, पण काय मला बी करमत नाही तुझ्याशिवाय.
बरोबर आहे तो बोला.
हा.
चालतो का?
चल मला तिला भेटावं लागेल, तिला सांग बोलावं लागेल.
चल मग.
कधी येईन काय माहिती हा अक्षा. आज एक तास झालाय मला लवकर येऊन. दरवेळी हा वाट बघतो, आज मला वाट बघायला लावली. कुठं राहिलं काय माहिती.
आयला, अक्षय आता तू हे लग्न होईन राव.
हा
हा हा दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है.
हा मग हा
दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है. धड़कन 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 मेरी धड़कन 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 हो मेरी धड़कन. दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है.
आता धडकन धडकन जिथं जात तिथं जात भडकन बोलला ना, इथं तसं काय बोलू नको काय.
हा नाही नाही
आणि आता तुला माहितीये मला आरती संगच लग्न करायचंय, आरती संगच करणार आहे, त्याच्यामुळं मला असं तू गाणे म्हणतो ना, मला ते लय आवडत रे.
हा हा असं का?
<laughs> हा पण तू ना जिथं नाही तिथं पाचकं करून ठेवलं तू,
हा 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 काय पास का गेला मी?
मग तिथं कशाला काय बोलायचं,
अरे ते तर मग आता तिथं बोलावं लागत भाऊ. हो हा त्या लोकांनी मग आपल्याला कसं केलं असतं माहिती का त्यांनी?
राहून राहून तेच आठवतं मला.
हा ते म्हाताऱ्याला डेंजर आहे बरं का, ते दिसायला आहे फक्त तसं भाऊ.
कोणी नाही. हा पण इथं इथं तसं काय करू नको. पण अजून आरची आली नाही, आमची ठेप येऊची दरवेळेच.
हा ते बघ अक्षय, तुझ्यासाठी अजून एक गाणं म्हणतो, पण ऐक.
हा हा
मग बी ना तुझ्यासारखंच प्रेम होतं माहिती का पहिलं, पण या आई बापाच्या धाकाने ते ना मला ते लग्न करावं लागलं माहिती का हे असं.
हा मग एवढं सगळं माहित असेल तुला, मग तुला काय सेट तर परत परत मला तेच तेच काय बोलायला येतो तू?
हो हा
हा मग तुझं तर झालं, मग तसं माया करायचं का?
अब आता काय सांगू तुला हो, आई बापामुळं केलं नाही तर प्रेमातलं जर केलं असतं तर मला टेन्शन नसतं राहिलं.
हे बघ माझं प्रेम सक्सेस झालं पाहिजे, तुला साथ द्यायची बघ.
हा
आता सांगतो मी आज ना आरचीला मी डायरेक्टच म्हणणार आहे आपण पळून जाऊन लग्न करू म्हणून.
हा हा देईन देईन. हा असं का?
आज फुलम फायनल आज.
तुला तिला पाहिल्याशिवाय चैन पडत नाही का रे?
नाही मला अजिबात करमतच नाही, चैन पडत नाही.
हा तुझे ना देखू तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है, कहीं मुझे प्यार.
बाई, गाणं गाणं कोण गातय? इकडं तर आमच्याशिवाय कोणी नसतं. हा तर अक्षर दिसतोय, पण गाणं काय गातोय?
कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है, तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है, कहीं मुझे प्यार.
काय रे, इथं गाणे गात बसलाय? अय, तसं नाही येते गाणं.
मग कसं आहे?
तुला त्याला तालचूरच लावता येत नाही.
नाही म्हण बरं.
हा, मला गाणे किती आवडतं तुला माहिती ना? तुला नाही माहिती, तुला माहिती.
हा हा हा
मला माहिती.
तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है.
कहीं मुझे प्यार.
असं आहे ते.
हा
हे नाही, याला काहीच येत नाही,
येत नाही तर म्हणतो कशाला रे?
आहे ना.
याला काहीच येत नाही.
अ, तू इथे का थांबला बारक्या आंब्याजवळ?
नाही नाही बरोबर आहे.
मी तिकडे उभी होती एक तासापासून.
मी कावा चालू इथं?
मला येऊन एक तास झालाय तिथे.
आ, मला वाटलं तू इथं थांबली असेल, त्याच्यामुळे इथंच थांबलो.
आपण नेहमी तिकडे थांबतो ना.
ते नाही राहिलं गडबडीत लक्षात.
गडबडीत? कोणत्या गडबडीत?
म्हणजे ते तुला भेटायच्या याच्यात आठवणीत नाही राहिलं लक्षात.
जेवण करून आला ना पोटभर?
हा जेवलोय, पोटभर जेवलोय.
आज याला काय घेऊन आला मग?
ते याला होय या. बर तू अं, मी काय म्हणतो, तू जाय तिकडे आता.
हा नाही मी जातो ना मग, नको डिस्टर्ब व्हायला तुमचा बी. हो
आ, हा म्हणजे एवढा कळतं ना, जाय ना मग.
हा हा जातो ना.
मग जा.
एवढं कमी चिडा तू जातो लगेच.
जा तू.
असा कसा रे तुझा मित्र?
नाही पण कसा का असा ना.
नाही, मनाने चांगला आहे.
हा, नाही चांगला आहे चांगला आहे.
हम्म. तुला एवढा वेळ का लागला?
अरे जरा अं, काम होते महत्वाचं तिकडं. त- ते तुला माहिती आहेत ना माझे पप्पा कसे आहेत?
काय? ऐक ना, कुठेतरी बसून त्या तिथे टेकून बसून मी फार केव्हाची उभी रे.
नाही इथंच बसू की आंब्या झाडाखाली.
मग ठीक आहे बच्चा,
हा
एवढं कुठे वेळ लावत असता वय?
अगं नाही जरा काम होतं. नाही पप्पाचं काम नसतं ऐकलं आणि पप्पानी मला मतच तर आणलं असतं.
काय
हा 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 ते तसंच आहे काहीतरी.
तुझं ना नेहमी काही ना काही असतं बरं का.
बरं ऐक ना, मी काय म्हणतो, तू खरंच माझ्यावर लय प्रेम करते ना?
हम्म बोल ना. इथं बसलंच नसते मग,
हा का? अन ते आहे माहिती मला.
दुसरं कुणासोबत बसले असते
ऐ तसं नाही बोलायचं.
मग.
बर बरं मी काय सांगतो ऐक ना, अं, आपण पळून जाऊन लग्न करायचं का?
तू विचारतोस तसं ना मला. हम्म काय पळून जाऊन?
हा
काय हे काय बोलतोय पागल सारखं?
अगं तुला माहिती आहे ना मी घरच्यांच्या शब्दांच्या पुढे नाही. अगं त्यांनी मला मुलगी बघितली माहिती का?
काय
हा मला नाही आवडत ती मुलगी, मला फक्त तूच आवडती. म- मला नव्हतं जायचं, मी त्यांना किती म्हणलं मला नाही यायचं, मला नाही यायचं, मला नाही लग्न करायचं, मला आत्ताच नाही करायचं, ऐकलंच नाही.
म्हणजे तू मुलगी बघून पण आला?
आणि त्यांचं नाही ऐकलं मी त्यां तुला माहिती आहे पप्पा किती डेंजर आहे.
म्हणजे तुझं माझ्यावर प्रेमच नाही?
आहे ना तुझं, मी फक्त बघून आलोय, मला आवडली नाही.
पण मी असताना तू दुसरे बघितलेस कस काय?
मग तुला माहिती आहे घरच्या शब्दाच्या पुढे नाही जाऊ शकत मी.
मग बघून आलो, पण मी ना ते पांटेल घेऊन गेलतो परत.
परत गेला आता?
मग तिला बघायला नाही, तशी मुलगी सुंदर आहे, पण माझं तुझ्यावरच प्रेम आहे ना.
बघून आला ना, मग करूनच घे ना.
नाही तसं नाही, मी बांटेल घेऊन गेलो, त्याला म्हणलं की मी तर काय बोलू शकत नाही, तू बोल बाबा, मुलाचं हाय म्हणलं एका मुलीवर प्रेम, आणि तुमच्या मुली संग तो काय लग्न करू शकत नाही. सरळ सरळ
हा मग ठीक आहे, तू बोललायस ना, मग काय नाही, जाऊ दे.
काय जर बोललो, ते बांटेन ठेवला पचका करून सगळा.
मग कशाचा?
तो म्हणला का मुलाला दम निघा ना, तुम्ही तारीख काढा लवकरच्या लवकर.
म्हणजे आता तारीख पण धरली?
काय काय ते सगळा पचका करून ठेवला बांटीनी. म्हणलं आज झालं असतं काय टेन्शन नसतं राहिलं.
म्हणजे आता मला तुझ्या लग्नाला यावं लागेल.
अगं नाही, मला नाही करायचं लग्न, मला तुझ्या संगच लग्न करायचंय.
हे बघ अक्षा, मी तुझ्या मनाला मनापासून प्रेम करते, आणि एक तर तुला माहिती आहे तुझ्याशिवाय मी कधी कुठल्या मुलाकडे बघितलं पण नाही.
अगं
माझ्या मागे किती लागले बघितलं ना तू, मग कस का बघून आला?
मग मी कोणत्या मुलीकडे बघतो का? अगं नाही ना, घरच्यांचं ऐकावं लागतं ना, तुला माहिती आहे पप्पा कसे येतं, पर मग तू तर हाणतील मला, एवढा मोठं झालं तरी हाणते त्याच्यामुळं. बरं मग त्याच्यामुळेच म्हणलं ऐक ना, आपण जाऊन पळून जाऊन लग्न करू ना.
हम्म. सगळं बोल, पण या पळून जायच्या गोष्टी मला काही बोलू नको.
का बरं का नाही बोलायच्या?
हे बघ, मी माझ्या आई बापाला एकुलती एक मुलगी आहे. मला ना आ- बहीण आहे ना भाऊ आहे, आई बापाला सहारा एक मीच आहे. आणि मी प्रेम केलंय, मला माहिती माझ्या खातीर माझ्या आई बाप मानतील, पण तू काही एवढा वाईट नाही. मला माहिती आहे, तू एकदा माझ्या घरी येते सांग त्यांना, सांग आपण सांगू, मी तुला सपोर्ट करेन हा होतं, पण मी काही पळून येणार नाही.
ठीक आहे, मी तुझ्या घरी सांगू शकतो ना, पण माझ्या घरी कोण सांगन?
मी येऊ का?
बाई नको, मला तर लय हाणतील, मग तू येऊ का म्हणतील, मग आधीच कशाला इकडे गेलो मग मुलगी बघायला.
मग आधीच कशाला शेण खायचं?
पण नाही ना बोलू शकत मी.
मला बरं बोलतात टमाटमा.
मग तू माझ्या प्रेमाची आहे ना, लाडाची, मी तुलाच बोलू शकतो.
जा बाबा, मी पळून बिळून नाही येणार. माझ्या आईबापांना, माझ्या आईबाप तर डायरेक्ट काय करतील ना मला पण माहित नाही.
का नको म्हणते तू?
अरे आता तुला कसं सांगू? हे बघ अक्षय, मला सांग, मला मान्य आहे तू माझ्यावर लय प्रेम करतो, तू एवढं प्रेम करतो का दुसरं कोणी माझ्यावर एवढं प्रेम करू शकत नाही.
नाही.
पण हे ना, हे मला योग्य नाही वाटत रे. आपली संस्कृती काय म्हणते माहिती आहे ना? माझ्या आईबापाला मी एकुलती एक आहे. मी जर असं पळून गेले तुझ्यासोबत, उद्या जर आपण रिटर्न आलो, माझ्या आईबाप मला घरात घेतील का? ते मला मेली म्हणून सोडतील ना. शेवटी मीच एक एकुलती एक आधार आहे रे त्यांना. आणि असं पळून जाणं मला पण योग्य नाही वाटत. आपण चार चौघात लग्न करू, त्या आपल्याला मान सन्मान राहील, इज्जत भेटेल. मी तुला दीड वर्षापासून म्हणते तुझ्या घरी सांग, का नाही सांगितलं मग?
घरी कसं सांगणार? घरी तुला माहित नाही का?
आणि मी तुला एवढं पण म्हणते माझ्या घरी आहे, मी सांगते, मी सपोर्ट करते, तर तुला ते पण नको. आणि ते योग्य नाही वाटत रे असं पळून जाऊन इकडे तिकडे भटकण्यापेक्षा तर चार चौघात लग्न केलेलं योग्य रे. म्हणजे माझ्या घरी पण मी राहीन, तुझ्या घरी बी तू येऊ जाऊ शकतो, माझ्या घरी येऊ जाऊ शकते. तुला नाही वाटत का माझं माहेर मरून जावं?
नाही तू बोलते ते बरोबर आहे, पण मग आता करू कसं मग?
करू कसं म्हणजे बघ, मी तर काय पळून येणार नाही, तुला घरी यावं लागेल विचारायला.
नाही तर मग तू लग्न करून घे, माझा विषय सोडून दे.
नाही नाही, मी लग्न करणार तर फक्त तुझ्याशी.
मग काय करायचं?
मी बघतो काय करायचं.
बरं मग आता मी जाऊ का? बरं चल जाते मी, परत पप्पा म्हणेन केव्हापासून गेली.
नाही मला बी जावं लागून उशीर झालाय, जनावरांच्या धारा काढायच्यात. नाही तू माझ्या बापले बदकीन तुला माहिती आहे ना.
हा पण मी काय म्हणते, मी आता जाताना की तुला फोन नाही करत, तू घरी गेला का मला फोन कर.
हा
मी पण कसं फास्ट मध्ये जाते बरं का, पण मला सोडून दुसरे लग्न करू नका.
बरं बरं. नाही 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 करणार. मग हा हे कुठे गेला ना बंट्या?
बाय.
आ बंट्या, बंट्या, अय बंट्या.
अय, काय रे कमर हाका मारतो? काय भांडण बिंडण झालं काय?
नाही रे, आमचं कुठं भांडण बिन्न होतीत काय.
मग मग एवढं कमून जोरात जोरात ओरडत होता?
मला वाटलं काय गेला काय कुठं मला सोडून.
नाही नाही, इथंच आहे. तुला सोडून कस काय जाईन राव मी?
बरं ऐक ना, मी काय म्हणतो, माझ्याकडे एक प्लॅन आहे,
हा बोल.
पण कोणाला सांगणार नाही ना.
अजिबात नाही तर.
ऐक,
हा हा का?
फक्त तू मला साथ दे.
तू काळजीच करू नको. हा सगळं मी व्यवस्थित करतो. हो हा चाल मग, चाल लवकर.
हा चालते, मला धारा काढू लाग. चल. हा.
तिकडं सगळे आलेत मंडळी, लग्नाची तयारी झाली सगळी. हा म्हटलं आता तुम्हाला न्यायला जाऊ. आता मी सोयरीक जमवली म्हटल्याच्या नंतर मलाच येणं भाग पडलं ना, आहे की नाही?
चला दादा, त्यांना एक लवकर चालता येत नाही.
हा ना संतोष भाऊ, अं, आपल्या गाडीतच आता जाऊ.
या मग.
सगळे माणसं बिनसं बोलवलेत, आहे की नाही?
चालेल.
झाली लग्न, साध्या पद्धतीनेच लग्न ठरलं हो, मग बरं झालं. तुमची परिस्थिती नाही म्हटलं मीच खर्च करतो तात्या.
मग आता काय करता ते? नाही नाही, मग आता काय करणार, आमची परिस्थिती अशी आहे, नाही जात काय मग ते कसं होत नाही, करून घेणं महत्वाचं आहे मला बी, नाही का?
हा बरोबर. नाही मी आता केला ना जेवणा खावणाचा खर्च साध्या पद्धतीने करू म्हणलं.
चांगलं चांगलं तुम्ही करता ते चांगलं झालं. आज आम्ही माझ्याच्यानं काही झालं नसतं लवकरही.
नाही तेवढं पण नसतं झालं दादा.
नाही ना माहिती आहे.
हा ना, काय अवघड आहे, कुठं काय बघता मला ते डगडग घालवतोय मी, नाही का?
बरोबर आहे. हा
त्या पोरीसाठी आता काहीतरी आपलं जगतोय कस तरी मी, नाही विलाज आहे मला आता काय सांगायचं.
बरोबर हो.
हे होऊन गेलं ना ते एकदम मोकळा झालो मी अगदी. हा हा नाही का?
नाही बरोबर आहे. आलं आलं लक्षात, आलं लक्षात.
हा चल.
चला चला.
थांबा.
चांगलं होय ना आता, निवांत होता.
हा एक मिनिट, फोन वाजतोय माझा.
हो
नवरदेवाच्या बापाचा फोन आहे. हॅलो हॅलो, हा येतोय आवाज येतोय. काय म्हणले? पोरग नाही कालपासून? अहो इथं सगळी तयारी केली लग्नाची. हॅलो, येड्यात काढता काय तुम्ही? हा तुम्ही लय बघून राहिले इकडं तिकडं. अहो इथं काय, इथं सगळे पाहुण्या रावण्यांना सांगितलं, हे केलंय, सगळे जेवणा खावणाचा स्वयंपाक चालू आहे तिकडं कार्यालयात. मोजक्या माणसामध्ये लग्न ठरवलंय. तुम्हाला म्हणजे रात्री सांगणार थोबाड नव्हतं तुम्हाला रात्री सांगायला. हा माफ करा, कधीपासून नाही?
दादा
पळून तर नाही गेला.
पळून गेला?
बाई.
का लाज वाटते का तुम्हाला बोलायला काही? हा, त्या ठेवून
दादा.
पोरग कालपासून नाही गेलंय पळून कुठं काय त्याच्या आईला मला अबुदी आली सोयरीक जमवायची म्हणलं शेतीबाडी आहे सगळं चांगलं आहे.
शांत राहा, जाऊ
हा एक काम करा, काही रडायचं रडू नको नंदिनी, ऐकून घे. दुसरं एक पोरग आहे चांगलं, मला कित्येक सोयरीकी येतात, चांगलं पोरग आहे, इंजिनियर आहे बरं का, घरी शेतीबाडी आहे आणि इथं जाऊन येऊन करता ती कंपनीत, एम I D सीमध्ये ना कंपनीमध्ये, हा मेकॅनिकल इंजिनियर आहे. त्या मुलाचे आई वडील काय माझ्या पुढं नाहीत आणि मुलगा खूप सुंदर आहे, लावून देऊ लग्न. हा जाऊ पळून जाऊ दे नाही तिकडं काही कोणी, बरं झालं लग्नाच्या आधी समजलं.
सरप
सरपंच बरं झालं लग्नाच्या आधी गेला पळून, नंतर गेला असतं तर किती अवघड झालं असतं.
हा किती अवघड झालं असतं.
नाही पण सरपंच
अहो पण त्या दिवशी ते येऊन स्वतः सांगून गेले लवकर तारीख काढा म्हणून.
असं ना, नालायक लोक असतात काही काही, सांगायला थोबाड नव्हतं का आधी?
हा.
हा नक्कीच ते पोराचं काहीतरी लफडं बिफडं काहीतरी असणार आहे.
त्याच्यामुळेच पळालं.
हा त्याच्यामुळे नाही एवढी सुंदर मुलगी टाकून पळतं काही ते शक्यच नाही.
असं करा सरपंच, हे तुम्ही करता तेच आता ठीक आहे.
हा
मी तुम्हाला असं म्हणतो, तुमच्यावर सारखं लोटतात तुम्ही, ब- मुलगा बघितला ना, हा केलं हा नाही तर काय आहे?
चला तुम्ही चला फक्त तिथवर जाऊ सर नवरदेव आलेला, हा लग्न लावून टाकू.
तो नाही तर काय आता
ए चल नंदिनी चल, घे बॅग चला. हा हरायचं नसतं, हा घाबरून जायचं, हा, काळजी काळजीच नका करू.
चला, तुम्ही असलो तुम्ही असल्यावर सरपंच मी लगेच घाबरत नाही.
थांबा माझ्या चपला राहिले. हा चला.